कोकणातल्या एका लहानशा खेड्यात तिचं बालपण गेलेलं. मातीच्या गंधात वाढलेली ती शेतकरी कुटुंबातील, साधी, भोळी. घरच्या गरिबीची जाणीव लहानपणापासूनच. शाळेत जायचं, मग शेतात थोडी मदत आणि संध्याकाळी अंगणात बसून चंद्राकडे बघत आपली स्वप्न विणायची. आई वडिलांचं एकच स्वप्न होतं, तिचा चांगल्या घरात विवाह व्हावा. लग्नासाठी स्थळं पाहिली जात होती. शेवटी एक स्थळ ठरतं, मुंबईतलं. घर सुस्थित, मुलगा दिसायला सोज्वळ आणि गोड बोलणारा. गावातलं सर्वांचं कौतुक, काय मुलगीने नशीब उचललंय. आणि तिचं लग्न धूमधडाक्यात लागलं. मुंबईत आल्यावर सुरुवातीला तिला थोडंसं वाटलं, हे खरंच होतंय का? घरात नणंद, जाच करणारी भावजई नाही. सासूबाई खूप काही बोलत नसल्या तरी त्रास देणाऱ्या नव्हत्या. घरात फक्त नवरा आणि ती. एक सुरळीत संसार सुरू होईल असं वाटत होतं. पण सुरुवातीपासूनच एक गोष्ट सतावायची. नवऱ्याची नोकरी अगदी सामान्य. थोडका पगाराचं काम. ती मनात म्हणायची, चालेल, आपण मिळून जगू. पण काही महिन्यातच त्यांच्या जीवनाला वळण लागलं. नवऱ्याच्या पतपेढीत आर्थिक गैरव्यवहार उघडकीस आला आणि त्याची नोकरी गेली. त्या सुमारास तिला एक मुलगा आणि एक मुलगी झाली. तिने स्वतःला मागं खेचलं नाही. घर चालवण्यासाठी पोळी भाजी केंद्रात काम, घरी डबे बनवणं, मुलांना शाळेत सोडणं, हे सगळं ती स्वतः करायची. जीव तोडून काम करून घराचा गाडा ओढायची. पण या सगळ्याच्या पलीकडे एक मोठा प्रश्न तिच्या समोर उभा होता. नवऱ्याचा आळशी, निरुत्साही स्वभाव. तो ना मानसिक साथ देणारा होता ना शारीरिक. एकाच वाक्याचं उत्तर कायम त्याच्या ओठांवर असायचं, देव पाहिल. आणि स्वतः मात्र दिवसभर देवासमोर बसायचा. काही कामधंदा नाही ना जबाबदारीची जाणीव.
तिच्या मनातली ही अस्वस्थता आता शरीरात उतरायला लागली होती. रात्र झाल्यावर नवरा शरीर सुखाची मागणी करत असे, पण तो स्पर्श तिला हवा हवासा वाटायचा नाही. त्या स्पर्शामध्ये प्रेम नव्हतं, समजूत नव्हती, फक्त मागणी होती. आणि ती आता थकली होती. हे सुख मिळवायचं कुणाकडून आणि मिळवायचं हे सांगायचं कुणाला? ही एक वाक्याची साखळी तिच्या डोक्यात सतत फिरत राहायची. तिच्या गरजा, तिच्या भावना, तिची तगमग, सर्व काही आत मनात साचून राहिलं होतं. कोणालाही न सांगता येणारं दुःख तिला आतून पोखरू लागलं. हळूहळू तिचं मन चिडचिडं होऊ लागलं. स्वभावात राग, अकारण अशांतता आली. तिला सुरुवातीला कळतच नाही की काय असं वाटतं. पण काही दिवसांनी तिला जाणवलं की हा केवळ थकवा नाही, ही तगमग आहे. एके दिवशी ती यूट्यूब स्क्रोल करत होती. सहज आपला माणूस हे चॅनल समोर आला. काही कथा ऐकल्या, काही वाचल्या. त्या कथा ऐकताना तिला वाटलं, हे तर माझंच बोलणं आहे, या कथा माझ्या आतल्याच आहेत. तेव्हा तिने मनाचा बांध फोडला. ती धाडस करून एक पूर्ण व्हॉट्सअप लिहिला, आपल्या सगळ्या भावनांसहित, कोणताही आड पडदा न ठेवता. मनातलं सगळं मोकळं करून लिहिलं. ती कथा पाठवली. आणि त्या रात्री ती इतकी शांत झोपली की तिला स्वतःचं आश्चर्य वाटलं. ती मनात म्हणाली, माझ्या दुःखाचा भार मी शेअर केला आणि तो कुणी शांतपणे ऐकून घेतला, प्रश्न न विचारता. तिच्या जीवनात परिस्थिती अजूनही बदललेली नव्हती. नवरा तसाच होता, कामाचं ओझंही तसंच. पण तिच्या मनात एक मोठा बदल झाला होता. ती आता हलकी झाली होती, मोकळी झाली होती. तिला जाणवलं की ऐकणारा माणूस सापडणं हेच खूप मोठं समाधान आहे. तुमच्याही मनात काही साचून राहिलं आहे का? काही असं जे सांगायचं पण कोणी ऐकायला हवं आहे? तर मग आपला माणूस इथेच आहे. तुमच्या गोष्टी, तुमच्या भावना अगदी तुमच्याच भाषेत आम्ही ऐकतो, शांतपणे, विना प्रश्न, तुमच्याशीच.
तुमची कथा आम्हाला पाठवा. तुमचं नाव, ओळख कुठेही शेअर केलं जाणार नाही. गोपनीयता हीच आमची जबाबदारी आहे.